आणि यानंतर बातमी पुण्यामधनं आहे. पुण्याच्या Daund तालुक्यातील Kedgaon मध्ये खंडणीसाठी एका व्यापाऱ्यावरती हल्ला करण्यात आलाय. दोन अज्ञात व्यक्तींनी हा चाकूहल्ला केल्याचं कळतंय. मिकी घई आपल्या सोबत आहेत. मिकी, काय माहिती मिळते, ही व्यक्ती कोण आहे?
ज्ञानदा, काल रात्री साडे अकराच्या सुमारास या Kedgaon मध्ये हा व्यापारी किसन छाजड म्हणून आहे, मोठा व्यापारी आहे. त्या ठिकाणी तो त्याचं खाली दुकान आहे आणि वर तो स्वतःचं त्याचं घर आहे. त्या ठिकाणी रात्री साडे अकराच्या सुमारास दोन जण मोटरसायकलीवर आले, दार वाजवलं आणि त्याला खाली बोलवण्यात आलं. त्यानंतर त्याच्याकडून पाच लाख रुपयाची खंडणी मागितली, त्यांनी द्यायला नकार दिला. त्या ठिकाणी त्यांनी दोन्ही दोन्ही आरोपीने चाकूने त्याच्या पोटावर आणि त्याला त्याच्या गळ्यावर वार केले आणि त्या ठिकाणाहून त्यांनी त्या फसार झाले दोघंही आरोपी. त्यानंतर छाजड यांना तातडीने पुण्यातील केम हॉस्पिटल या ठिकाणी दाखल करण्यात आलेला आहे. त्यांचे ऑपरेशन देखील रात्री एक ऑपरेशन देखील झालेलं आहे त्या ठिकाणी. त्याचबरोबर आता आज निश्चयार्थ Kedgaon मध्ये पूर्ण बाजार बंद ठेवण्यात आलेली आहे आणि व्यापाऱ्यांकडून एक मूक मोर्चा पोलीस स्टेशनवर काढण्यात आलेला आहे. ज्ञानदा.
मिकी, धन्यवाद या माहितीबद्दल.